शहरामधील वाहतुकीची कोंडी आणि पादचाऱ्यांची गैरसोय यामुळे फुटपाथवरील अतिक्रमणे हा नेहमीच एक मोठा प्रश्न राहिलेला आहे. परंतु आता अमरावतीमध्ये महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांच्या मिशन फुटपाथ फ्री या संकल्पनेला अधिक बळ मिळत आहे. शहरातील फुटपाथ अतिक्रमण मुक्त करण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली असून दररोज पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण पथक कारवाई करीत आहेत. एकोणतीस जुलैला झालेल्या कारवाईत नेमके काय घडले आहे जाणून घेऊया.
amravati शहरातील फुटपाथ मोकळे करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या मिशन फुटपाथ फ्री या संकल्पनेला आता मूर्त स्वरूप येत आहे. शहरात दररोज अतिक्रमण काढण्यासाठी विशेष पथक पोलीस बंदोबस्तासह फिरत आहे. मंगळवारी दुपारी दोन वाजल्यापासून इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मुख्य रस्त्यावर अतिक्रमण हटाव पथकाने कठोर कारवाई केली. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात असलेले हातगाडे आणि खुर्च्या जप्त करण्यात आल्या. विशेष म्हणजे समाज कल्याण विभागाने दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी दिलेले लोखंडी ठेले सुद्धा या अतिक्रमण कारवाईत महानगरपालिकेने जप्त केले आहे. आयुक्त सौम्या शर्मा यांच्या या धडक कारवाईमुळे शहरात फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेकांना आता आपला व्यवसाय कुठे करायचा हा प्रश्न पडला आहे. ही कार्यवाही फुटपाथ मोकळे करण्यासाठी आणि पादचाऱ्यांसाठी सुलभ वाहतूक सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक असली तरी त्यामुळे छोट्या व्यावसायिकांवर मोठा परिणाम होत आहे.
महानगरपालिकेची ही मिशन फुटपाथ फ्री मोहीम निश्चितच कौतुकास्पद आहे, कारण यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यास आणि पादचाऱ्यांना चालण्यासाठी मोकळी जागा मिळण्यास मदत होईल. मात्र याचवेळी ज्या लहान व्यावसायिकांचा उदरनिर्वाह या फुटपाथावरील व्यवसायांवर अवलंबून आहे, त्यांचा पुनर्वसनासाठी किंवा पर्यायी जागेची व्यवस्था करण्यासाठी प्रशासनाने विचार करणे गरजेचे आहे. कठोर कारवाईसोबतच माणुसकीचा दृष्टिकोन ठेवल्यास या समस्येवर अधिक चांगला तोडगा निघू शकेल.